पत्नीला डांबून विष पाजून जीवे मारण्याचा प्रयत्न, पत्नीची धाराशिव येथील जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये मृत्यूशी झुंज, तर पती झाला फरार. पतीला पोलीस ठाण्यातील पोलीस नातेवाईकाचे अभय असल्याचा नातेवाईकाचा गंभीर आरोप. बाहेर ख्याती पती गेल्या वर्षभरापासून पत्नीचा अतोनात शारीरिक, मानसिक आणि शारीरिक छळवणूक करीत आहे. त्याने स्वतःच्या पत्नीला सलग आठवडाभर घरात डांबून ठेवले. तसेच संध्याकाळी घरी येऊन पत्नीला काठीने जबर मारहाण करीत विषारी औषध पाजून जिवंत मारण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे विष पाजताना सर्व प्रकार व्हिडिओ कॉलद्वारे त्याच्याशी लगट असलेल्या त्या रखेल महिला दाखवण्याची अत्यंत किळसवाणी व घृणास्पद घटना रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. पत्नी सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये बेशुद्ध अवस्थेत झुंज देत असून संपूर्ण शरीरावर वळ आहेत. मात्र तो पती फरार झाला असून वैराग पोलीस ठाण्यातील पोलीस त्याला अभय देत आहेत. बार्शी तालुक्यातील तांबेवाडी येमाई तांडा येथील सुनीता बालाजी पवार यांना पती बालाजी हा गेल्या वर्षभरापासून तुझ्या आई बापाकडून पैसे घेऊन ये तरच तुला इथे राहू देतो, नाहीतर अजिबात राहायचे नाही, तू तुझ्या आई बापाकडे जाऊन राहा असे म्हणत शारीरिक व मानसिक छळ करीत होता.
बहीण आहे माझी बारकी, ती एक वर्ष झालं त्याला ताप आहे, पण आम्ही म्हणतो आज सुधरण उद्या सुधरण, बाहेर नाद आहे त्याला, बाईचं येड आहे, त्याच्यामुळं ते वर्षभर झालं आम्ही सोलापूर पोलीस स्टेशनला केस केली ती, तिथनं मिटवून त्याला लावलं नांदाया कालच्या 8 तारखेला. 8 तारखेला आणलं तसं त्याला घरात कोंडून ठेवलं, काठीनं मारहाण करून रात्री औषध पाजलंय 8 वाजता. मग त्यांनी पळत जाऊन त्याच्या नंदाच्या पोरीकडून मदत मागितली, त्यांनी वरावून फोन केलं मामाने औषध पाजलंय मामीला म्हणून. मग भाऊ आणि मी येऊन त्याला इथं दवाखान्यात घेऊन आलो.
कुठलं गाव आहे यांचं नाव काय, गाव काय?
गाव आमचं ही यमाई तांडा, बार्शी तालुका, सोलापूर जिल्हा.
कधीपासून त्रास आहे?
एक वर्ष झालं सर त्रास आहे. एक वर्षापासून गप्प लेकराच्या तोंडाकडे बघून गप्प बसायला लावला होता त्याला, तरी काय ते सुधराना. मग केस केली ती महिला मंडळमधनं. केस केल्यावर 8 तारखेला मिटवून राहायला लावलं होतं त्याच्यापाशी. पोलीस स्टेशनला घेऊन आलं होतं त्यानं घरी. घरी आणलं, तिथनं गोड बोलून नीट सांभाळतो म्हणून आणि आणलं ते घरात कोंडून ठेवलं. कोंडून ठेवलं आणि तुला जीवच मारतो आणि त्या बाईपाशी जाऊन राहतो मी. त्या बाईला असं व्हिडिओ कॉल करून मोबाईल ठेवतोय समोर आणि मोबाईल समोर व्हिडिओ कॉलचं ठेवून औषध पाजलंय काठीनं मारून त्याला बेशुद्ध पाडलं आणि गिलासात औषध घोळून तोंडात ओतलंय आणि जीव मारून त्या बाईकडे, ह्याला जीव मारल्याशिवाय मला त्या बाई आणणं होत नाही, मला त्या बाईला आणून घरात सांभाळतो असं म्हणतो. लेकरं त्याच्यासारखी जबाब देतेली म्हणून लेकराजवळ येऊ देत नाही. बहिणी त्याच्या बहिणीपाशी लेकरं लावलेला.
पोलीस स्टेशनला तक्रारी दिली का तुम्ही?
हां,
पोलीस स्टेशनला तक्रारी काय?
तक्रारी सोलापूरला केलं ना महिला मंडळमधनं. ते महिला मंडळमधनं केल्याला ते मिटवून लावलं होतं. काल 8 तारखेला लावलेलं आहे गुरुवारी.
वैरागला आहे काय?
वैरागला पहिलं 2-3 महिन्याखाली केलं होतं, पण तिथं त्यांचं पाहुणा पोलीस असल्यामुळे ते म्हणते की आम्हाला काय होत नाही, तिथली पोलीस लक्ष दिलं नाही म्हणून परत महिला मंडळमधनं केलं.
तुमची मागणी काय आता?
मागणी आम्हाला काय त्याला सजा व्हावं.
काय नाव त्यांचं?
हां, नाही, त्याचं नाव बालाजी बालाजी गेमदेव.
त्यांचं नाव काय?
त्याच्या वडिलाचं नाव काय माया गेमा आहे नाव त्याचं, बालाजी गेमा पवार.
तुम्हाला कसं कळालं हे?
त्याच्या ना बहिणीच्या पोरीनं फोन केला होता त्याच्या. बालाजी पवारच्या बहिणीची पोरगी आहे त्यांच्या घरात चिटकून, त्यांनी फोन केला असं असं मामाने मामीला औषध पाजले म्हणून त्यानं फोन केला 8 वाजता.
इथल्या पोलीस स्टेशनला तुम्ही कळवलं का?
तिथल्या आम्हाला काय कळालं नाही साहेब. आता आम्ही घाबरून गेलती, मी एकटीच होती सोबत, भावाला एवढं काय आम्ही अनाडी माणसं आहोत, त्यातलं काय आम्हाला माहिती नाही म्हणून रात्री काय कळलं ना, 10-11 वाजल्या होत्या आम्हाला आणून टाकायला. मग एवढ्या उशिरा कुठं जावं बाई माणसानं म्हणून कुठंच काय केलं नाही. सकाळी पोलीस स्टेशनला गेला होता तर इथली म्हणली की शुद्धीवर आल्यावर वैराग पोलीस स्टेशनला कळवा, तिथं जाऊन तक्रार द्या, इथं काय होत नाही. आणि एकटी बाई माणूस कुठं घेऊन जायचं?
तुमची मागणी काय मग आता?
त्याला त्रास होऊन त्याला सजा व्हावं, ते काय होत नाही म्हणताय का, ते त्याला काय झालं तर ती जिम्मेदार व्हावं, ती बाई आणि ही बालाजी पवार. ती जीवच मारतो म्हणतोय. आता कुठं दिसली काय केलं तर आम्ही राखण बसा एक दिवस आहे का त्याला? मग ती कवा बी मारा, लेकरं माझ्यासारखे आहे म्हणून लेकरं त्याच्या हाताखाली घेतलेला आहे. 7वीचा एक मुलगा आहे आणि चौथीचा. एवढ्या दिवस नीट सांभाळला, 1 वर्ष झाला हिसाब आहे.